श्रावण महिना म्हणजे सगळीकडे आनंदाचं उत्साहाचं वातावरण, रिमझिम श्रावण सरी, ऊन पावसाचा खेळ. शिवाय भारतीय संस्कृतीत श्रावण महिना हा अनेक सण उत्सव, आनंदाचं उत्साहाचं वातावरण घेऊन येत असतो. आणि महत्त्वाचं म्हणजे या महिन्यात अनेक व्रतवैकल्यही केली जातात आणि या व्रतवैकल्यांपैकी सगळ्यात महत्त्वाचं आणि बायकांनी करण्याचं व्रत म्हणजे मंगळागौरीचं व्रत. नमस्कार, मी प्राची. या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. या व्हिडिओत मी मंगळागौरीच्या व्रताविषयी थोडीशी माहिती आणि हे व्रत, या व्रताची पूजा कशी करायची ते सांगणार आहे. शिवाय या चॅनलवर मंगळागौरीची गाणी, मंगळागौरीचे खेळ खेळताना जी गाणी म्हणतात ती लाईव्ह गाणी आणि मंगळागौरीची aarti हे सुद्धा या चॅनलवर अवेलेबल आहे, त्यामुळे तेही तुम्ही नक्की ऐका आणि हे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर मंगळागौरीचं व्रत कधी करायचं, तर श्रावण महिन्यातला जो पहिला मंगळवार येईल तो मंगळवार आणि पुढचा प्रत्येक मंगळवारी श्रावण महिन्यातल्या मंगळागौरीचं व्रत केलं जातं. आणि हे व्रत कोणी करायचं, तर ज्यांचं नवीन लग्न झालंय, नवीन लग्न झाल्यापासून लग्नाच्या 5 वर्षांपर्यंत श्रावण महिन्यातल्या दर मंगळवारी हे व्रत करायचं असतं. आणि हे व्रत करण्यामागचा उद्देश काय, तर अखंड सौभाग्य, धनधान्य भरपूर, पुत्रप्राप्ती व्हावी. आणि मंगळागौरीचं व्रत का केलं जातं, तर अखंड सौभाग्य, धनधान्य भरपूर, पुत्रप्राप्ती, शिवाय पतीला दीर्घायुष्य मिळावं या सगळ्या उद्देशांनी हे मंगळागौरीचं व्रत केलं जातं. आणि या मंगळागौरीच्या व्रतात कोणाची पूजा केली जाते, तर या व्रतामध्ये संकल्पपूर्वक शिव आणि मंगळागौर देवी या दोघांची पूजा केली जाते. तर ही पूजा थोडक्यात कशी करायची ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे तुम्हाला जर ही माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शिवाय या चॅनलवर मंगळागौरमध्ये म्हणल्या जाणाऱ्या देवीची aarti आणि मंगळागौरीत जे खेळ खेळतात रात्री, त्या खेळांसाठी ही जी गाणी गायली जातात ती सुद्धा अवेलेबल आहेत. सो ती पण तुम्ही नक्की ऐका.
कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणपतीच्या पूजनाने केली जाते, त्यामुळे ह्या पूजेत पण सगळ्यात आधी गणपतीची पूजा करतात आणि मग कलश, घंटा आणि दीप यांची पूजा केली जाते. गणपतीची पूजा झाल्यावर मंगळागौर किंवा अन्नपूर्णे या देवीच्या मूर्तीवर शिवपार्वतीचं आवाहन करून षोडश उपचार म्हणजे 16 उपचार करून ही पूजा केली जाते. काही ठिकाणी देवीला कणकेचे अलंकार म्हणजेच कणकेचे दागिने या बायका स्वतः बनवतात आणि हे दागिने देवीला वाहण्याची काही ठिकाणी प्रथा आहे. देवीला कणकेचे अलंकार परिधान केल्यावर देवीची अंगपूजा करतात. त्याच्यात देवीला फुलं, वेगवेगळी झाडाची पाने ज्याला आपण विविध पत्री असं म्हणतो तसं पत्री आणि फुलं वाहतात. त्याच्यानंतर तांदूळ, जिरं, मुगाची डाळ, पांढरे तीळ हे मुठीने वाहतात. धूप, दीप, नैवेद्य 16 उपचारांनी म्हणजेच षोडश उपचार अर्पण करून देवीची पूजा झाल्यावर सगळ्या प्रकारच्या संपत्ती प्राप्तीसाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी, घरात आपल्या धनधान्याची भरभराट व्हावी, आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात याच्यासाठी देवीला 3 अर्घ्य दिली जातात. याच्यानंतर पूजा सांगायला आलेले जे गुरुजी असतात त्यांनासुद्धा गंध, फुलं, अक्षता, दक्षिणा आणि विडा देऊन नमस्कार करतात, त्यांचे आशीर्वाद घेतात. याच्यानंतर विविध प्रकारची फुलं, पानं म्हणजेच पत्री या सगळ्यांनी पूजेचं डेकोरेशन, सजावट करतात आणि मंगळागौरीची कहाणी वाचतात. आणि ही कहाणी वाचून झाल्यावर पूजेला, देवीला पंचपक्वान्नांचा महानैवेद्य दाखवतात. नैवेद्य दाखवून झाल्यावर कणकेच्या दिव्यांनी आणि काडवातींनी 16 कणकेचे दिवे घ्यावेत असं सांगितलेलं आहे. तर हे 16 कणकेचे दिवे आणि काडवातींनी मंगळागौरीची aarti करतात. काडवाती या तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता किंवा तुम्हाला जिथे पूजेचं साहित्य मिळतं त्या दुकानात सुद्धा काडवाती तुम्हाला मिळू शकतात.
आणि ही मंगळागौरीची aarti जर तुम्हाला हवी असेल तर ती सुद्धा या चॅनलवर अवेलेबल आहे. त्याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये किंवा या व्हिडिओमध्ये दिली असेलच. तर मग aarti झाल्यावर सगळे ब्राह्मण, सुवासिनी, इतर नातेवाईक सगळ्यांच्या बरोबर स्नेहभोजन असतं. पण आपल्या परंपरेत असं सांगितलं आहे की जिची मंगळागौर आहे तिने मात्र न बोलता मौन व्रतात जेवायचं, अशी एक गमतीशीर प्रथा पूर्वीपासून चालत आलेली आहे. तर अशा प्रकारे दर मंगळवारी सकाळी पूजा केली जाते आणि या पूजेसाठी जे जे साहित्य लागतं त्या साहित्याचा वेगळा व्हिडिओ या चॅनलवर आहे, तो पण तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुम्हाला एकूण साहित्य या पूजेसाठीचं कळेल. आता आपण संध्याकाळकडे वळूया. मंगळागौरीच्या सकाळी होणाऱ्या कार्यक्रमात साधारण आत्ता आपण पाहिलं तसा सिक्वेन्स असतो, म्हणजे आधी गणपतीची पूजा, मग मंगळागौरीची पूजा, नंतर मंगळागौरीचं कहाणीचं वाचन आणि मग महानैवेद्य आणि मंगळागौरीची aarti, असा सकाळच्या कार्यक्रमाचा सिक्वेन्स असतो. परत संध्याकाळी देवीची पूजा करून aarti म्हणतात आणि तेव्हा पाहुण्यांना बोलवतात, मित्रमैत्रिणी सख्यांना बोलवतात आणि मंगळागौरीचे खेळ खेळून देवीसमोर जागरण करतात. तर हे पारंपरिक खेळ आणि त्या खेळांसाठी लागणारी गाणीसुद्धा मी आधी सांगितलं तसं या चॅनलवर तुम्हाला मिळतील. आणि आजकाल बरेचसे असे ग्रुप्स आहेत महिलांचे जे मंगळागौरींमध्ये जाऊन या मंगळागौरीचे पारंपरिक खेळ खेळून दाखवतात. त्यांचा पेहराव पण महाराष्ट्रीयन एकदम नऊवारी साडी आणि सगळे पारंपरिक दागिने असा असतो. हे मंगळागौरीचं व्रत कधीपर्यंत केलं जातं तर लग्नाला 5 वर्ष पूर्ण होईपर्यंत हे मंगळागौरीचं व्रत दरवर्षी म्हणजे पहिली 5 वर्ष करायचं असतं आणि 5व्या वर्षी जे व्रत किंवा पूजा आपण करतो त्याला उद्यापन असं म्हटलं जातं. तर या उद्यापनात सुद्धा आत्ता आपण जो सिक्वेन्स पाहिला त्या पूर्ण सिक्वेन्सनी पूजा करायची आणि मग पुण्याह वाचन करायचं. पुण्याह वाचन म्हणजे काय या विधीचं पण मी थोडक्यात माहिती दिलेली आहे, ती पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि या व्हिडिओमध्ये मिळेलच. आणि हे पुण्याह वाचन आणि पूजा झाल्यावर जिची मंगळागौर आहे तिने आपल्या आईला वस्त्र अलंकार देऊन तिची ओटी भरायची असते आणि लाडवाचं वायन करायचं असतं, असं आपल्या प्रथेत सांगितलेलं आहे. असं उद्यापन करतात मंगळागौरीचं.
या व्हिडिओत आपण मंगळागौरीचं व्रत कसं करतात, त्याची पूजा कशी करतात याची माहिती थोडक्यात पाहिली. शिवाय या चॅनलवरची मंगळागौर प्लेलिस्टमध्ये तुम्हाला बाकीची गाणी आणि आरतीसुद्धा मिळेल, तीसुद्धा नक्की ऐका. आणि हे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल असं मला वाटतं. आणि त्यामुळे हे चॅनलसुद्धा तुम्ही सबस्क्राईब केलं तर अनेक उपयुक्त माहिती जी आपल्या भारतीय संस्कृतीत सांगितलेली आहे किंवा आपले जे संस्कार आहेत, मग तो विवाह असू दे, मुंज असू दे, या सगळ्याची माहिती आणि गाणीसुद्धा तुम्हाला या चॅनलवर मिळेल. त्यामुळे तुम्ही हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.